मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मग काय करायचं ठरवलंय असा तुम्ही? आता तुला सांगत न्हाय, काय करायचं ते तिथं जाऊन करतो. सकाळधरनं चौथा फोन. लय पुरगी रडत होती. जावाई एवढा छळल असं वाटलं नव्हतं. सासू सासरा तरी काय शानी हायती का? भडव्यासनी पुरगी न्हाय म्हणून पुरीचं दुखणं कळना झालंय. सकाळ सकाळी दादा तेल्याच्या घरात नवरा बायकोचा गाणा सुरू झालेला. लेकीचा फोन न्हाय असा दिवस न्हाय. रोज नव्या नव्या तक्रारी सांगायची. सकाळी कुठं आंघोळ करून तेलाचा घाणा जोडावा तवर खनानलाच फोन. हॅलो, मी कलाबाई बोलत्या. बोल बोल कले, आपल्या कलीचा फोन हाय. बरं चाललंय नव्ह पोरी? कशाचं बरं? सकाळ सकाळ मी दूध प्याया लागली तर सासू म्हणत्या चहा पे. मी नाही चहा पेणार, दोन टायमाला दूधच पेणार. पे ग पे बया, मागच्या टिपणाला आली तवा दोन किलो वजन उतरलं व्हतं, अवघा अठ्ठ्याऐंशी किलो भरलं. थांब, तुझ्या बापाजवळ दुधाची रेडी पाठवते, लवकर पाठव. ठेवला फोन. बाप काळजीत पडल्यागत विचारत होता, दुधाचं काय म्हणत होती? सासू म्हणत्या दूध प्यायचं न्हाय, चहा प्यायचा. उद्या तुम्ही ती याल्याली रेडी घेऊन जावा, तिच्या दारात बांधा. सासूचं नाकच बसलं पाहिजेल बघा. त्या घराचा काटा एकदा बशिवलाच पाहिजेल. ह्या पेरणीतनं मोकळा झालो की जातो. कशाचं तुम्ही जातायसा? कार्टीनं टाळकं उठवलंय फोन करून करून. ह्यो फोन एक कुणी शोधून काढलाय कुणास ठावं. आता माणसं पहिल्यावानी स्पष्ट बोलत नाही ती, कानात बोलत्या ती. बरं, गप्पा नगासा मारू. बिबवळा घेतला का व बघा. खताची पोती गाडीत टाकलीत का बघा. मोगना घालाया नळा ठेवा आत. चला आंघोळ उरका, लांबड लावू नगासा लय. दोघा नवरा बायकोंनी सकाळची कामं पट्टाट्टा आटपलीत. आंघोळी उरकून रान गाठलं. वापसा झक्कास आलेला. लोण्यातनं डास फिरावा तसा कुळव रानामधनं फिरत होता. पहिल्यांदा कुळव, मग कुरी आणि शेवटी फरांदी अशा तीन प्रकारांनी तेली रान उलटं करीत होता. भुसभुशीत माती सरसरत बाजूला होत होती. सकाळी आठला जुपी केल्याली. तीन एकर वावर पेरायला बारा वाजले तरी बैल मुसमुसत्यातीच. आणखी चार एकर पेरायला आसुसल्यासारखी बैल मागं पुढं करत होती. शेतकरी वर्ग लय आनंदलेला. गेली तीन वर्ष पावसानं वड दिलेली, रानं आशाळलेली. यंदा वळवाने गावच्या गावं झोडपली. झाडाला पान राहिलं न्हाय, वावरात ताल राहिली न्हाय, पूर न्हाय असा वडा नाय. वडवगळी धुवून गेल्या.
सलग पंधरा दिस वळवानं धोपाटलं. मध्ये आठवडा उघडीप मिळाली, लोकांनी मेहनती करून घेतल्या. तेल्याला घाण्यातनं कुठं टाइम न्हाय. तो मान्सून पडल्यावरच जागा झाला. पहिलं कसं असायचं, मान्सूनच्या चार दोन चळका याच्या, कवातरी बुरबुर लागून राहायची. यंदा त्यांना हौस फिडली. तीन दिवस तीन राती पावसानं पापणी बी मिटली न्हाय. संततधार सुरू. माणसं वळचणीजवळ उभी राहून म्हणायची, ह्याला म्हणायचा जिरवणीचा पाऊस. यंदा मोटारीसनी पाणी आवारणार न्हाय. माती आणि दाना बरोब्बर होणार. बबन तेली पेरणी उरकून घरी आला. असा हातापायावरती पाणी घेतोय तवर खनानला फोन. हॅलो, कुठं खपला व्हतासा दोघं? सकाळ धरणं फोन करत्या. आय कुठाय व्ह? हाय की, य हिकडं य, कलीचा फोन हाय बघ. आईला ह्या पुरीनं डोसकं फिरवायचा टायम आणलाय. घे बोल. काय म्हणत्या माझी बाय? मला वलिसा साडी पाहिजे. या बया, पहिल्यांदाच नाव ऐकत्या ह्य. रोज विविध भारतीवर जाहिरात लागत्या. बेला के फूल हा कार्यक्रम ऐकत नाही व्हय तुम्ही? हिता आमच्या जन्माचा घाणा झालाय, तुला गाणे ऐकायचं सुचतया व्हय? साडी घ्यायची असली नवऱ्याला माग, आम्हाला ग कशाला मागतीयास? मला हजार रुपये पाहिजेत. घांटा काय बापाला. आईने फोन आपटला. नवरा म्हणाला, आपटू नगस, बाजूला काढून ठेव. त्या टिटवीची टिवटिव काय संपायची न्हाय. आईला पोरी लय बघितल्याता, पण असली चिडकी चिमणी बघितल्याली न्हाय. मला वाटतंय तिला सासरवाडीत तरास असणार. मला बी तसंच वाटतंया. घालूया घराला कुलूप, जाऊया चार दिवस. जाऊया जाऊया, मला वाटतंय सोमवारी जाऊया. जाऊया, मला वाटतंय सोमवारी जाऊया. जाऊया, जमलं तर पोरीला आठ दिवसांसाठी आणूया. आणू आणू, पहिला तो फोन बाजूला काढून ठेवा. मला वाटतंय फोनच्या बिलावारी ही नवऱ्याचं दिवाळ काढणार हाय. पोरीची काय चूक न्हाय. सारं घरदार मुद्दाम छळत असणार माझ्या पोरीला बघा. तिन्ही सांजेला तेलीनं धार काढत होती तर आलीच लेक फरसान खात. अगं कले, तू हकडं कुठं ग? कुठं म्हणजे माझ्या आईबापाच्या घरी यायला मला भ्या हाय कुणाचं? बरं झालं आलीस, आता राहा चार आठ दिवस. शानी हायस, मी माघारी जाया आली न्हाय. मंग ग, आता हिथंच राहणार हाय काय तिथं? नवरा म्हणणारा आईच्या वंजळीनं पाणी पितोय, सासरा दिवसभर साळत. सासू सकाळी उठली की मला म्हणत्या भांड्याचा गराडा घास. घासायचा? शानी हायस, त्यांना म्हणलं भांड्याला बाय ठेवा. मग तू ग काय करतीस? माझ्या माग सतरा काम. सकाळी उठल्यावर चहाचा कप मोहरं ठेवून सासू म्हणत्या पे. म्हणजे तुला सासू चहा करून देत्या? अगं नुसता चहा देऊन काय उपयोग हाय? मला गरम गरम तीन चपात्या लागत्या त्या चहा बरोबर. त्या ग कोण करायचं? सांगा हो नाना आईला.
कले कले कवा ग कळायचं तुला? नवरा जातुय नव्ह नोकरीवर? जातुय की. त्यो बी गावातच मास्तर हाय. लय मेंगळाट. मी ताट आपटलं की लटा लटा कापतय. सासरा तर माझ्याकडं बघीत सुधीक न्हाय. सासूच्या अंगात हाय जरा गोम, पण तिला मी सरळ करत आणल्या. आता मला सांग आई, सारी दुनिया कोलगेट घासत्या, हिला काय रोग लागलाय का? रोज शेणकुटं वाटून घासत्या. मला म्हणली जळकं शेणकूट दे वाटून, मी पेटतं शेणकूट ठेवलं हातावर. आता तीन दिस झालं फडकं बांधून बसल्या हाताला. आई बापाला हसावं की रडावं तेच कळना. बाप फोन लावायला लागल्यावर लेक म्हणाली, कुणाला करतायसा व फोन? तुझ्या सासऱ्याला सांगतो की तू हिथं आल्यास म्हणून. काय गरज नाही सांगायची. शळपाट माणसं दिवसभर कामं करत बसत्या ती. कवा फिरणं न्हाय, कवा पेशल गाडी करून कुठं जाणं न्हाय, का कवा सिनेमा बघणं न्हाय. रंगीत टीव्ही घ्या म्हणलं तर म्हणत्या ती कर्ज कशाला काढायचं. आता त्या काळ्या टीव्हीत काय माकडं बघत बसू? ते काय न्हाय. मी रंगीत टीव्ही घेतल्या बिगार जाणार न्हाय. बाप तुझा तेली हाय, घाणा गाळून त्या लिखतो. त्यो काय तेलाच्या मिलचा मालक न्हाय. दहा लेकी असल्यावानीच बोलतायसा की. आई, आपल्याला कोंबडीचं मटण करायचं का ग? करू की. कापू का कोंबडी? देवळीत बसल्या खुडूक. तुला सांगती, गेल्यापासनं सासूच्या अकरा कोंबड्या मी कापून खाल्ल्या. तवापासनं भवानीचा लयच माझ्यावर डोळा हाय. मारत नाही नव? मारत्या, हात पिरगाळून ठेवीन. सारं घर मला घाबरतया. तशी वाघीणच हाय माझी लेक. आव बघताय कुठं? कलीच्या सासऱ्याला फोन करून सांगा की आता पंचमी झाल्याशिवाय पुरीला पाठवत नाही म्हणून. पंचमी कशाला, कायमचीच ठेवून घे की. बरं काशे, मी जरा सातारला जाऊन येतो. आबा गंधाऱ्याची मोटारसायकल हाय, लवकर या जावा. तसं काय सांगता येत नाही, टाइम लागला तर थांबीन आपल्या पाहुण्यांच्यात. शंकर तेल्याने आबा गंधाऱ्याला गाठलं. शंभर रुपयाचं पेट्रोल त्याच्या गाडीत टाकलं आणि म्हणला, मार्किक जायचं कुठं? पहिला गावाबाहेर पड मग सांगतो. टार रोडला लागल्यावर सरळ जायचं, इकडं तिकडं वळायचं नाही. आता ध्येनात आलं कुठं निघालायचा त्या. कुठं निघालोय र? सासरवाडीला. शाना हायस, थांबीव गाडी, लघवीला लय लागल्या, धूर बी काढू जरा. दोघांनी दोन बिड्या पेटवल्या. आडबाजूला जाऊन आल्यावर आबा म्हणला, लेकीकडे निघालायसा व्हय, मग कुठं र जाणार? शंकरांना, तुम्ही सुखी माणसं हायसा. कली तशी संसारी हाय. आमची बकुळी लय वचकाटली. नवऱ्याला सासऱ्याला पळता भुई थोडी केल्या तिनं.
आमची लेक तरी काय शानी हाय व्हय. आता आल्या रुसून, म्हणती जाणारच न्हाय नांदायला परत. काळ बदलला अण्णा. पूर्वी सासवा सुनासनी जाच करायच्या, आता सुना साऱ्या घरादाराला छळत्या त्या. सासू सासऱ्याला भाजून खात्या त्या. नवऱ्याचं रगात आटिवत्या त्या. त्यासनी किती बी द्या, काय बी समाधान न्हाय. आता आमची कार्टी म्हणत्या रंगीत टीव्ही पाहिजेल. तुमची रंगीत टीव्ही मागत्या. पर आमच्या कार्टीनं व्याला झालेली म्हस इकाया लावली. दोन तोळ्याची एकदानी घेतली तवाच हल्ली. जगाआगळ्या पोरी, संसाराची अक्कल न्हाय, नवऱ्यावरती पिरेम न्हाय, सासू सासऱ्याबद्दल आदर न्हाय. सासूला काय म्हणती माझी लेक कुत्री आणि सासऱ्याला बोका. तो मास्तर बिचारा मनात काय म्हणत असल. शंकरांना आपला मेंगळटपणाच नडलाय बघा सारा. रोज चार कानसुलात हाणल्या असत्या तर कशाला चुरू चुरू जीभ बोलली असती. काय झालंय, लाडच नडलाय बघा सारा. पहिल्या पोरी यगळ्या होत्या, त्या मूळच्या शान्या. आत्ताच्या कार्ट्या टीव्ही बघून बिघाडल्या. पहिल्या कशा पोरी सोळाव्या वर्षी वयात याच्या, आता अकरा वर्षांची पुरगी डोळा हाणत्या. खरं हाय खरं हाय. अजून बी माझी बायको मी जेवल्याशिवाय जेवत न्हाय. पुरगी माझी नवऱ्याआधी चा चपाती खात्या. घरोघर सारख्याच पोरी, पोरांचा हाल हायती. पोरं बी मेंगाट, झोपतनं उठल्यागत बघावं तवा पेंगत्याती. मिशीला पीळ मारत दुमता चाबूक ढुंगणावर वडल्यावर सुतागत सरळ येत्याल्या पोरी. तुला सांगतो, आमच्या बायकोच्या अंगात यायचं. पहिल्याच रात्री मी साप धोपाटल्यागत येरडानं धोपाटली. आज बावीस वर्ष झाली तिच्या कवा अंगात आल्यालं न्हाय. ती जैशा पाटलाची गुलजार नार चमकीवाली आमदारावरती नादावली व्हती. जैशानं काय करावं? नांगराला झोपली, आठ दिवस फेसालली. मग कुठं चमकीचं नाक वर हुतया. आता कानशीच्या इळ्यागत अंगाचा आकडा करून चालत्या. दोघं बी मास्तरच्या घरी आली तवा घरदार काळजी करत बसल्यालं. मास्तरनं रामराम घालत घोंगडं अंथरलं. या अण्णासाहेब, आव तास झाला तुमच्या घरी फोन लावतुया, लागतोय पण उचलना कुणी. आमची सुनबाई पुचली नव्ह. मास्तर, तुमच्या शब्दावरती विश्वास ठेवून मी लेक दिली. का तिला त्रास देतायसा व्ह? तुम्हाला वाटतंय आम्ही तिला त्रास देतोय? नाही मास्तर, कार्टी काय लायकीची हाय ते मला माहिती हाय, पर सांभाळून घ्या. हे बघा, लाईट गेली म्हणून चुलीवरती पाणी तापवाय सांगितलं तर तिनं कुदळीनं चूल उकरूनच काढली. आता कसं व वागायचं सांगा. हा टीव्ही बघा, भोक पडलंय त्याला. म्हणती मला रंगीत टीव्ही पाहिजे. अरे त्यासाठी जुना टीव्ही फोडलाच पाहिजे का? माझ्या बायकोचं कपाळ बघा. अ यशवदाबाई, दादा मोहर तोंड दावा. बघा, दगडी सुबनी फेकून मारल्या हिला. तुम्हाला सांगतो, पोर तर रडतंय माझं. गावात मी आदर्श शिक्षक, माझ्या घरात ह्यो बेलदारखाना.
पाहुणं आता पायतान घ्या आणि आम्हालाच हाना. तुम्हाला सांगतो, ती कवा चहा सुधी करीत नाही. दूध तापलं की पित्या, सैपाकाला हात बी लावत नाही. खाया मातूर गरम भाकरी पाहिजे. भांडी घासाया सांगितली की आपटापटी करत्या. चांगलं खायला पाहिजे आणि सिनेमाची गाणी ऐकायला पाहिजे. बापय गड्यावानी तणकाटून खात्या, घोरत झोपत्या. घरात दोन मास्तर असून ही तऱ्हा. जावाय कुठाय व? शाळेत गेलाय. बोलवा त्याला. म्हणावा आठ दिवस सुट्टी टाक. जावा, आणा जावा बोलवून. कलीचा सासरा धावत गेला. लेकाला घेऊन आला. शंकरअण्णाच्या पाया पडत जावाय म्हणाला, लवकर आलाय मामा. काय करतासा लवकर येऊन? तुमचा हाय का पत्ता? कुठाय पुरगी माझी? तुमच्याच घरी गेल्या. तुम्ही व कशी जाऊ दिली? हात काय बांधलं व्हतं त व्हय तुमचं? अव ती काय ऐकत्या का आमचं? लेका मग बांगड्या भरा की. ती काय वाघीण हाय का नागिन हाय? लेका दात पडल्यावर नागिन सुधीक फणा टाकत्या. उलट बुलत्या, हातात घावलत्या हानत्या. मग तुमचा हात व कुणी धरल्या ती? जावाय बापू, जरा चाबूक हातात घ्या. बघू कसं मार्क खिलार वटणीत येत नाही त्या. दूध देताना लाथ मारणाऱ्या म्हशीला भाला घालत्या ती. तसं बाईच्या जातीला बी वटणीवरती आणायला पाहिजेल. तुमचं भोळं गाणं तुम्हाला गोत्यात आणल बघा. मामा आता बोलतायसा तुम्ही, पण उद्या लेकीला धोपाटल्यावर त्या आम्हाला कोर्टात खिशीला की. नाही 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 नाही. तुम्ही बायकोला मुस्क घाला, यसान घाला, नाहीतर भाला घाला, डालग्यात घालून चोपा. आमचं काय सुधीक म्हणणं नाही. आम्ही हाकालल्यावरती तुम्ही मात्र आसरा देऊ नका. दारात तर येऊ दे, लाथाळतो. हिम्मत असली तर चला माझ्या संगट, आणा बायको वडून परत. मामी आडव्या पडत्याल्या. ती आडवी पडल्यावर मी तिला आडवी करीन. तेलाच्या घाण्याला जुपी करीन. पुरुषानं पुरुषासारखं वागावं. बाय माणसाला त्रास द्यावा असं मी म्हणत नाही, पण बाय माणसानं सुधीक मर्यादा सांभाळून राहावं. चलतो जावाय बापू, मी उद्या सकाळी कोंबडं कापतो, फरमास जेवा, नळी खावा आणि घरी येऊन कलीच्या पायाच्या नळ्या हाना. सगळी हसाया लागली. तसा अण्णा जाताना म्हणाला, तिनं काय बी मागू द्या, नाही म्हणायचं नाही, वय म्हणायचं, पण घ्यायचं मातूर कायच नाही, नुसतं झुलवत ठेवायचं. येतो युवाय, येतो अक्का. चल राबा, तुला धाब्यावरती नळी चारतो. सासरा गेला पण भुईसपाट झालेल्या जावयात चेतना निर्माण करून गेला. एवढं घाबराट बापल्याक पण नव्या उमेदीनं उभं राहिलं.
शंकरांना घरी आला तवा पोरगी घाण्यावर बसली होती. रेडिओवरती मोठ्यानं विविध भारती केंद्र लावलं होतं. कामात आईला मदत करत होती. काय चाललंय कलाबाई? नाना आलं. बारक्या पोरावानी पिशवी हुडकायची न्हाय. खायला आणायला आम्ही काय पंढरपूरला गेलो नव्हतो. मग कुठं गेला होतासा? सतरा कामं. मायलेकींनी डबाभर त्याल काढल्यालं दिसतंय. मग काय बसून राहिलोय व्हय? कले, माहेरात जसं काम करत्यास तसं तिथं बी करत जा. नवऱ्याला आणि सासूला खुश ठेवावं ग बाय. म्हणजे काय तुम्ही माझ्या सासरवाडीत गेला होतासा का काय व? टाइम कुठं हाय? मस्त जावं वाटतंय. काळजी करत असत्याली माणसं तकडली. कुणी काळजी करत नाही. एवढा काळजीचा असता तर नवरा न्यायला आला असता. तू गेली असतीस व्हय? जवाचं तवा सांगितलं असतं. सकाळी उठल्या उठल्या कली शॅम्पूसाठी चढून बसली. दादा, मला शॅम्पू पाहिजेल. नवऱ्याकडनं आणायचा. माहेरात येऊन आम्हाला त्रास द्यायचा नाही. म्हणजे माहेरावरती माझा अधिकार नाही? लगीन झालं की माहेर संपलं. वर्षातून एकदा चोळी लुगडं मिळल, पुन्हा नाव काढायचं नाही. लय अडीच कांड्यावर आलायस र. आर तुर बोलायचं काम नाही. नवरा नाही मी तुझा ऐकून घ्यायला. तेवढ्यात आलाच जावई. जिपडं घेऊन आला होता. सासूची धावपळ झाली. अगं कले, जावई बापू आलं तर सतरंजी टाक. कलीला काय वाटलं कुणान ठावं. सतरंजी टाकली, चहा पाणी झालं. जावाय चार माणसासनी घेऊन आला होता. राम राम मामा, राम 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 राम. कशाला आलायसा? बायकोला न्यायला आलोय. जावा घेऊन, सतरा येळा पाठवू नगासा. मोकळं न्हाय आम्ही सांभाळायला. हे कले, नवरा आलाय बघ न्यायला तुला. असला नवरा मी भवरा करून फिरवत्या वारंजाळीवर. अ कलाबाई, मी नवरा सांगतोय, गुपचूप आपल्या गावाकडं चला. आणि न्हाय आली तर उचलून नेईन. असं म्हणत जावायानं बायको उचलली, खांद्यावर टाकली, जिपडं गाठलं, एका हिसक्यात सरळ बसवली. ड्रायव्हरला म्हणला, चल र, गाडीचं भिरकाड झालं पाहिजेल. संगती नेल्याली माणसं तिथंच ठेवून जावाई बायकोला घेऊन पसार झाला. सासरा हसाया लागला. पाहुणं तुमची मातूर पंचायत झाली, पण जावायानं हिसका दाखवला. आता गरिबाची भाजी भाकरी तेवढी खाऊन मगच जावा. दुधाच्या गाडीत देतो बसवून तुम्हासनी. नवऱ्यानं घरात आणल्यावर कलीनं तासभर दंगा केला. मग भूक लागल्यावर गप्प झाली. मला भूक लागल्या, स्वयंपाक करायचा, स्वतः जेवायचं, साऱ्यांना वाढायचं. फकिस्तक सकाळी स्वयंपाक करणार, सांजचा स्वयंपाक आईसनी करायला सांगा. किती जोरात हिसाकला माझा बावटा, लय दुखतुया. खरं म्हणजे हात हिसकून झुपणीगत खुटीला अडकिवणार होतो, पण मनात म्हणलं, एका हाताव किती दिवस बायको राहणार. राक्षस हायसा, संध्याकाळी धावतो, राक्षस हाय का माणूस हाय त्या.
असलं फाजराट बोलायचं न्हाय. आज काय शाळेला सुट्टी हाय व्हय? गाडी चाकोरीला लागस्तवर सुट्टीच म्हणायची. मला रंगीत टीव्ही पाहिजे. बापाकडनं न्हाय व्हय आणायचा? तुम्हाला काय भीक लागल्या? खाडकन भडकिवली मास्तरनं. चुप! मर्यादा सांभाळून बोलायचं. आई, ती वेताची काठी कुठाय ग? जाधव हवालदारानं दिल्याली. हिच्या तांगड्या शेकल्याशिवाय ही सरळ याची न्हाय. बापाला फोन करीन. तुझ्या बापाचा फोन टाकलाय फोडून मी. कनेक्शन तोडूनच हिकडं आलूया. ती दात ओठ खात पाय आपटायला लागली. नवऱ्यावरती डोळं वटारत म्हणली, माझ्या थोबाडात मारलीस? दावतीस तुला रिंगाण. दाव, काय दाखवत्यास ते दाव. नवऱ्यानं हात मुरगाळून पाठीत जीव खाऊन कणका हाणला. केसाला तिडा देऊन हिसडा मारला. ढुंगणावर अशी लात घातली की तोंडावरती कोचली. वेताच्या काठीचं चार फटकं दिलं. लागली पाया पडायला. आरवाळपणा करशील का? न्हाय. पाया पडती. नका व मारू. आरं तुरं बोलशील का? न्हाय. देवा शपथ न्हाय. बापाला फोन करशील? न्हाय व. आईला कामात मदत करशील? न्हाय. तुझ्या माईला बावटच हाणतो तुझं. करीन करीन, मदत करीन. भांडी घाशीन, स्वयंपाक करीन. रंगीत टीव्ही मागशील? नाही मागायची. पाया पडती. आईसाब, सांगा माझ्या नवऱ्याला समजून. मामासाब, मी नाही आता त्रास देणार. ठीक हाय. डोळं पुस, तोंड धु, स्वयंपाकाला लाग. घर तू लोटायचं, गिरणीतनं दळण तू दळून आणायचंस, स्वयंपाक तू करायचास, रानात रोजगाऱ्यामागं तूच जायचं. जर पळून गेलीस तर तुला बगाडाला टांगून भूताच्या हिरीत सोडून देईन. जादू केल्यागत कली बदलली. पदूर खवूनच कामाला लागली. सकाळी लवकर उठायची, अंघोळ उरकून दारामध्ये सडा टाकायची, रांगोळी घालायची, देवपूजा करायची, सासूला तेल लावून अंघोळ घालायची, नवऱ्याला गरम गरम शिरा करून द्यायची, सासऱ्याला अंघोळीला पाणी काढून ठेवायची, टायंबाच्या टायंबाला स्वयंपाक करायची, भांडी चकचकीत घासायची. नवरा म्हणायचा, कलाबाई, तुम्ही एवढं सुधारलासा हे खरंच वाटना झालंय. का व? मला वाटलं फोन तोडला म्हणल्यावर शेजारच्या घरी जाऊन बापाला फोन कराल. केला होता. मग बाप म्हणला पाय मोडीन माहेराला आलीस तर. तुम्हाला सांगती, या जन्मात कवा नानाकडं जाणार नाही. आई बी तसलीच. आता महिना झाला कुणी फिराकलंय का? ते नाही आलं तर आपण जाऊ. जा तुमचं तुम्ही. नवऱ्याचं घर ते माझं घर. आता पाव तर माझी अक्कल पेंड खात होती. आता झाल्या मी शानी. आता नाही कवा चुकायची. तुम्ही काय शाळा बुडवू नकासा. आपल्या नोकरीवर जावा. मामासाहेबांची पैरण फाटल्या, त्यासनी नवा सदरा आणि धोतर घेऊन या. जमलं तर आईसाहेबासनी एखादं पाताळ आणा. हे पैसं माझ्या बापानं मला खाया दिल्यालं.
अगं पर तुला ग काय आणू? मला? मला काय न ग. आणायचं असलं तर दोन सुया आणि एक लोकरीची गुंडी आणा. आपल्या लेकरासाठी सुटेर घालती इनायला. म्हणजे तू आई होणार आहेस? हळूहळू. मला बया लाज वाटत्या. कले कले तुला काळजात ठेवू का पापणीत ठेवू डोळ्यांच्या? आज तीन वर्ष झाली आपल्या लग्नाला. पहिल्यांदा गोड बातमी ऐकतुया. बोल तुला काय बक्षीस देऊ ग? नक बया, लाज वाटते. बोल काय मागशील ते देतो. बघा हा, चिडायचं न्हाय. नाही चिडत. माग, काय पाहिजेल ते माग. तेवढं फोनचं कनेक्शन जोडा. माझ्या नानाला फोन लावा. अरे त्याच्या मारी. आजच्या दिवस सगळं माफ. लावा तुम्हीच फोन आमच्या सासरवाडीला. कवा येताय म्हणावं ढवाळ बुत्ती घेऊन. कली खरोखरच लाजली. कौतुकाने बापाला फोन लावायला लागली.